श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या सव्वीस मे वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या आणि त्याचबरोबर या दिवशी शनी जयंती सुद्धा असणार आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या या नावाने सुद्धा ओळखलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्नान, दान आणि पूर्वजांना पाणी अर्पण करण्याचं विशेष महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की असं केल्याने व्यक्तीला शुभ फळ जे आहे तर ती मिळतात. काही विशेष उपाय केल्याने माणसाच्या आयुष्यात आनंद देखील येऊ शकतो. बघा, आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार पौर्णिमा आणि अमावस्या तिथी ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी देवी देवतांची पूजा, सेवा, आराधना केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते, त्याचसोबत तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. शास्त्रानुसार जर अमावस्या सोमवारी आली तर त्याचं विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होत असतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे खूप शुभ मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी पिंडदान, तर्पण केल्याने पितृदोषांपासून मुक्तता मिळते. याशिवाय सोमवती अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते. यावेळी वैशाख महिन्यातील अमावस्या जी आहे तर ती सव्वीस मे रोजी साजरी केली जाणार आहे आणि अमावस्या तिथीचा जो प्रारंभ आहे तर तो उद्या बारा वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अमावस्या तिथी जी आहे तर ती परवा म्हणजेच मंगळवारी रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. या अमावस्येच्या दिवशी आपल्याला अतिशय अत्यंत प्रभावी असा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय हा जर आपण केला तर सर्व कामामध्ये यश मिळेल आणि चोवीस तासात घरातील इडापिडा संपून माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घराची आर्थिक भरभराट होईल. आणि तसाच हा उपाय अप्रभावी उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, तर हा नारळ आपल्याला कुठे अर्पण करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल तर जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवती दिवशी काळे तीळ दान करावे. या उपायाने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात, परंतु तुमच्या कारकिर्दीत देखील समृद्धी येते. या दिवशी भगवान शिव शिवांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्येला शिवलिंगावरती गंगाजल आणि बेलपत्र अर्पण करावं. हा उपाय केल्याने तुम्हाला पैसे आणि धनासंबंधित समस्यांपासून आराम मिळतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावं. पिंपळाचं झाड त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण केल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश प्रसन्न होतात आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळत असतात. हे उपाय तुमचे सर्व दुःख दूर करू शकतात. यासोबतच आयुष्यात सुख, समृद्धी आणि संपत्तीची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांचं स्मरण करून त्यांच्यासाठी पूजा, श्राद्ध, तर्पण, पिंडदान केलं जातं. या दिवशी दानधर्म करणे आणि भगवान शिव आणि प माता तुळशीची पूजा करणे विशेष मानले जातं. या दिवशी गरिबा गरिबाने गरजू व्यक्ती व्यक्तींना अन्न, वस्त्र इत्यादीचं दान केल्याने चांगले मानले जाते. सोमवती अमावस्येला पितरांचं स्मरण करून त्यांना तर्पण केलं जातं. तर अशा पद्धतीने या दिवशी काही लोक उपवास देखील करत असतात, तर काही लोक भगवान देवाधिदेव महादेवांची पूजा अगदी मनोभावे निस्सीम भक्ती करत असतात. या सर्व गोष्टी सोमवती अमावस्येच्या दिवशी या केल्या जात असतात. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी नारळाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. बघा, नारळ जे असतं तर ते भगवानच्या देवाधिदेव महादेवांचं प्रतीक मानलं जातं. नारळाला तीन डोळे असतात, त्यामध्ये पहिले जे दोन डोळे जे डोळे आहेत तर ते विष्णू आणि महेश या तिन्ही प्रकारचे मानले जातात. आपण प्रत्येक शुभ कामाची जी सुरुवात आहे तर ती नारळापासूनच करत असतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष या नावाने देखील ओळखलं जातं. कोणतीही पूजा आपण करू तर ती ती नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते आणि ते एक भगवान शिवाचं प्रतीक देखील असतं. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी नारळाचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, दोष जे आहेत तर ते नष्ट होतील आणि भगवान देवाधिदेव महादेवांचे कृपा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. समोरची अमावस्या सोमवती अमावस्या भगवान शिवाच्या उपासनेसाठी खूप खास मानली जाते आणि नारळ हे शुद्धता, समृद्धी आणि शुभतेचं प्रतीक आहे. नारळ फोडणे हे आत्मशुद्धी आणि नकारात्मकता दूर करण्याचा एक प्रभावी उपाय मानला जातो. सोमवती अमावस्येच्या दिवशी या नारळाचा उपाय केल्यामुळे घरातील सर्व जे काही इडापिडा, नकारात्मकता आहे तर ती देखील नष्ट होत असते. तर हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे बघा. तर उपायासाठी आपल्याला एक नारळ जो आहे तर तो लागणार आहे. सर्वात अगोदर हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत? आपण खूप कष्ट मेहनत करतोय, परंतु तरीही आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये का एकोपा टिकून राहत नसेल, सतत क वादविवाद, भांडणे, कलह, मतभेद होत असेल, कष्टानुसार घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल आणि सतत पती पत्नीमध्ये वादविवाद होत असेल, आई वडील आणि मुलं एकमेकांशी नेहमी भांडण करत असतील, अशा ज्या अनेक समस्या आहेत. त्याचबरोबर घराची जी मुलांची पतीची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली आहे, तर अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. यामुळे माता लक्ष्मी स्थिर राहील आणि सर्व कामामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. घरातील इडापिडा नकारात्मकता संपून जाईल. यासाठी आपल्याला एक नारळ जे आहे तर ते घ्यायचं आहे. नारळ घेत असताना तो अखंड असावा, व्यवस्थित असावा, फुटलेला तुटलेला नसावा. आणि शेंडी व शेंडी जी आहे तर नारळाला शेंडी असते तर ती नारळाला शेंडी असावी. पाण्याने भरलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असणं खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला हे नारळ घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळी काही कारणास्तव टाइम नसेल किंवा तुम्ही कुठे बाहेरगावी जॉब करत असाल तर मग तुम्ही संध्याकाळी जरी केला तरी पण चालेल. फक्त भर दुपारी म्हणजे बारा ते तीनचा जो कालावधी असतो तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाहीये. तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. त्यानंतर देवघरासमोर एक छान तुम्हाला तुपा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि एक लाल कलरचा कलावा जो म्हणजे रक्षासूत्र असतं, जे रोली मोली असतो ते जो धागा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला ह्या नारळावरती रक्षासूत्र हे सात वेळेस ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत गुंडाळायचा आहे. तुम्ही उभं किंवा आडवं कशा पद्धतीने जे कलावा आहे तर तो गुंडाळू शकता. शक्यतो आडवा गुंडाळायचा आहे आणि नारळ हे आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. संपूर्ण घरातून हे नारळ तुम्हाला फिरवायचं आहे. आपलं किचन असेल, बेडरूम असेल, हॉल असेल, असं जेवढं आपलं घर आहे संपूर्ण घरातून हे नारळ फिरवलं की त्यानंतर आपल्या घराच्या बाहेर यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये तलावा तलाव असेल किंवा विहीर असेल तर तिथे तुम्हाला हा जो नारळ आहे तर तो प्रवाहित करायचा आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला वाहतं पाणी नसेल तर मग पिंपळाच्या झाडाखाली किंवा देवाधिदेव महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा जो नारळ आहे तर तो अर्पण करू शकता.
नारळ ठेवल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. मध्येच वाटेमध्ये कोणासोबतही आपल्याला गप्पा गोष्टी करत बोलत बसायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर घ-, तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा हा उपाय जो आहे तर तो पूर्ण झालेला आहे असं समजायचं आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो लाभ आहे तर तो बघायला मिळेल. सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर होतील, पैशाच्या अडचणी दूर होतील आणि माता लक्ष्मी भगवान शिवशंकराची विशेष कृपा आशीर्वाद तुमच्यावरती अखंड स्वरूपात राहील. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.